जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. सनातन हिंदू धर्म की जय. आज या ठिकाणी समस्त हिंदू धर्मियांना काल आपल्या महंतांच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करण्यात आलं होतं की बांगलादेशमध्ये जे काय हिंदू राहतात, जे काय अल्पसंख्याक आहेत बांगलादेशमध्ये, यांच्यावर गेली 8 महिने झालं विविध प्रकारचे अत्याचार होत आहेत. विशेषतः हिंदू धर्मियांवर होणारा हा मोठा प्राणघातक हल्ला आहे. धर्माच्या विरोधात तिथं आपल्या धर्माला नेस्तनाबूत करण्याकरता जिहादी वृत्तींनी माज लावलेला आहे. त्या माजाचा कुठेतरी अंत करण्याची ही वेळ आलेली आहे मित्रांनो. आणि आज आपण जमा झालो ते आपल्या महंतांच्या कृपा आशीर्वादानं, त्यांच्या मार्गदर्शनाने महंत मावजीनाथ बाबा असतील, महंत इच्छागिरी महाराज असतील, महंत वाकोजी बुवा महाराज असतील, यांना प्रथमतः आपण सर्वांनी प्रणाम करावा व पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांना स्मरून आजची ही हिंदू एकता रॅली केवळ रॅली नसून ह्या समस्त हिंदू धर्मीयांच्या धमन्यात जे सळसळतं रक्त आहे ते कुठेतरी जागृत करण्याची आज वेळ या समाजावर आलेली आहे. आणि ते समाजाला जागा करण्याचं काम, मशाल पेटवण्याचं काम या ठिकाणी आपल्या सवंगड्यांनो आपल्या माध्यमातून होणार आहे. तरी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो, रॅलीमध्ये प्रचंड, मी काय म्हणतो नीट पहा, प्रचंड प्रचंड हिंदूचा जोर, हिंदूचा जागर, प्रभू श्रीरामाचा जागर, आपल्या सनातन हिंदू धर्माचा जागर प्रचंड आवाजाने अक्षरशः नरडं तुटुस्तेपर्यंत आपल्यानी सर्वांनी तो जोर लावायचा आहे. आणि या ठिकाणी जी काय रॅली आहे ती आपण पुन्हा एकदा मुद्देसूद सांगतो, बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंविरोधात अत्याचार व तसेच तिथं अल्पसंख्याक असणाऱ्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात ही आपण आज हिंदू धर्मीय म्हणून आपण ही आज रॅली आयोजित करत आहोत. ज्या प्रकारे आपण पाहतो ह्या बॉलिवूड भिकारचोट साले, तो शाहरुख खान, तो सलमान खानच्या जिहादी अवलादी आपल्या समोर आपल्या इंस्टाग्रामवर, फेसबुकवर ज्या देशात हिंदुत्वाची मक्तेदारी आहे अशा देशात स्वतःचा मोठेपणा गाजवण्यासाठी ऑल आयज ऑन राफा टाकतात, तिथं आपण कुठेतरी कमी पडताना या ठिकाणी दिसलेलो आहे.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व संतांचा आशीर्वाद घेऊन आपल्या सर्वांना मानाचा जय शिवराय. आज आपण तुळजापूर या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं एक आक्रोश मोर्चा, एक संतप्त मोर्चा आपण या ठिकाणी काढण्याचं नियोजन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन एक शून्यातनं हिंदवी स्वराज्य स्थापन या छत्रपती शिवरायांनी केले. त्याचबरोबर आज सर्व हिंदू समाजाच्या वतीनं आपण आपल्या देशामध्ये राहतो, आपल्या हिंदुस्थानामध्ये राहतो, आपल्या राष्ट्रामध्ये सर्व
सदानंदीचा.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई श्री तुळजा भवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय सर्व महंत, सर्वांचे हात जोडून माफी मागतो. सर्वांचं नाव घेणं नाव घेऊ इच्छित नाही. त्यामुळे आज या ठिकाणी हिंदू संताप रॅली बांगलादेशमध्ये होणाऱ्या आपल्या भावा बहिणींवरती, आपल्या हिंदू समाजावरती जो अत्याचार होत आहे, जो अन्याय होत आहे, त्या अन्यायाच्या आणि अत्याचाराच्या विरुद्ध तुळजापूर सारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण हिंदू संताप रॅली काढावी आणि त्या हिंदू संताप रॅली काढण्यासाठी सर्वांना फोन करून बोलवून घ्यावं, ह्या पलीकडची शोकांतिका मला कुठेतरी वाटत नाही. आज सर्वांनी या संताप रॅलीमध्ये येणं आग्रगण्य होतं, पण आज आपला हिंदू समाज हा किती मोठा
जे आघात, अत्याचार, अन्याय होत आहे तो त्वरित थांबवावा. त्याचा आम्ही सकल तुळजापूरवासी व सकल हिंदू या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. हा अन्याय अत्याचार लवकरात लवकर थांबवावा आम्ही भारत सरकारला विनंती करतो व बांगलादेशमधील सरकारने हिंदूंवर अन्याय अत्याचार होणारे थांबवावे हे आम्ही जाहीर निषेध त्यांना आम्ही आवाहन करतो. जय हिंद, जय शिवराय.